Kark rashi February दोन हजार सव्वीस मासिक राशीफल. कर्क राशी, जानेवारी महिना संपायला अवघे काही तास शिल्लक आहेत. फेब्रुवारी महिना कसा जाणार याची उत्सुकता तुम्हाला असेलच. ज्योतिषशास्त्रानुसार पाहायला गेलं तर ग्रह आणि नक्षत्रांच्या राशी बदलांमुळे फेब्रुवारी महिना हा खूप खास असणार आहे. फेब्रुवारी दोन हजार सव्वीस महिना हा तुमच्यासाठी फलदायी असणार आहे. चला तर मग जाणून घेऊया नवीन महिना तुमच्यासाठी कसा असेल. ज्योतिषशास्त्रानुसार फेब्रुवारी दोन हजार सव्वीसचा महिना कर्क राशीसाठी खूप शुभ महिना असेल. कुटुंबात कधी कधी तणाव निर्माण होऊ शकतो, परंतु तुम्ही परिस्थितीला हुशारीने हाताळू शकाल. तुमचे प्रेम जीवन थोडे डळमळीत होईल, परंतु शेवटी नातेसंबंध उबदार होतील. पैसे शहाणपणाने खर्च करणे महत्त्वाचे आहे. योग, ध्यान आणि निरोगी आहार तुमच्या आरोग्यासाठी फायदेशीर ठरेल. कर्क राशी, तुमच्या संवेदनशीलतेला कमकुवतपणा नाही तर ताकद समजा. या महिन्यात भावनिक सीमा निश्चित करणे महत्त्वाचे असेल. कामाच्या ठिकाणी एक मऊ पण स्पष्ट चौकट तयार करा. छोट्या जाणीवपूर्वक केलेल्या कृतींमुळे नात्यांमधील विश्वास अधिक दृढ होईल. स्वप्ने आणि चिन्हे महत्त्वाचे संदेश देऊ शकतात. महिन्याच्या शेवटी अशी सीमा निवडा जी तुमची ऊर्जा वाचवेल. कर्क राशीला या महिन्यात विविध क्षेत्रात प्रगती करू शकाल. तुमची परिपक्वता वाढेल. ग्रहांची अनुकूल साथ मिळेल, पण काही गोष्टी धैर्य व संयम ठेवावा, तर काही ठिकाणी धाडसी निर्णय घ्यावे लागतील. तुम्ही योग्य दिशेने प्रयत्न केल्यास यश नक्की मिळेल. करिअरमध्ये तुमची चांगली प्रगती होईल. कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्या अंगावर येतील. वरिष्ठ तुमच्याकडून अधिक अपेक्षा ठेवतील, त्यामुळे कामात बारकाई ठेवावी लागेल. यामुळे तुम्हाला इतरांपेक्षा वेगळे स्थान मिळू शकते. व्यवसायात नियोजन आवश्यक राहील. तुम्हाला व्यवसायात वाढ झालेली दिसू लागेल. व्यवसायात नफा होईल. कर्क राशीची आर्थिक स्थिती सामान्य राहील. उत्पन्न चांगले राहील. तुम्हाला आर्थिक स्थैर्य मिळेल, पण खर्चावर नियंत्रण ठेवावे लागेल. तुम्हाला अचानक धनलाभ होऊ शकतो. तुम्ही बचतीच्या नवीन योजना बनवा. कर्क राशीच्या विद्यार्थ्यांना हा महिना सकारात्मक असेल. तुमच्या अभ्यासात स्थिरता येईल, पण मनाची चंचलता वाढू शकते. त्यामुळे मन एकाग्र ठेवणे महत्त्वाचे ठरेल. तुम्ही घाईने अभ्यास न करता समजून उमजून केल्यास स्मरणशक्ती चांगली वाढेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांची चांगली तयारी होईल. शिक्षक मार्गदर्शन करील. कर्क राशीच्या व्यक्तींचे आरोग्य ठीक असेल, पण मानसिक ताण, चिंता व भावनिक अस्थिरता जाणवेल. तुम्ही योग्य झोप, संतुलित आहार आणि नियमित व्यायाम करणे आवश्यक आहे. तुम्ही ध्यान, प्राणायाम केल्यास मानसिक आरोग्य चांगले राहील. स्वतःसाठी वेळ काढावा. कर्क राशीची कौटुंबिक जीवन आनंदी राहील. घरातील वातावरण शांत राहील. घरात काही भावनिक विषयांवर चर्चा होऊ शकतात. घरातील ज्येष्ठांचा अनुभव तुमच्या कामी येईल. कुटुंबातील नातेसंबंध अधिक दृढ होतील. कर्क राशीच्या प्रेमी जोड्यांना महिना चांगला जाईल. तुमच्या नात्यात विश्वास व प्रेम वाढेल. नात्यातील गैरसमज दूर करण्यासाठी प्रयत्न करा. अविवाहितांना ओळखीतून प्रेम होऊ शकते. वैवाहिक जीवनात जोडीदाराच्या अपेक्षा पूर्ण कराल. यामुळे वैवाहिक जीवन सुखी असेल. कर्क राशी, फेब्रुवारी महिना एक नवीन लय घेऊन येतो आणि त्याची सुरुवात तुमच्या पैशांवर आणि मूल्यांवर प्रकाश टाकून होते.
एक फेब्रुवारी रोजी सिंह राशीतील पौर्णिमा तुमच्या उत्पन्नाच्या क्षेत्रात प्रकाश टाकते. तुम्हाला गेल्या काही महिन्यात केलेल्या आर्थिक प्रयत्नांचे परिणाम दिसू शकतात. कदाचित बोनस, मोठी खरेदी किंवा कुठे चांगले बजेट करायचे याचे स्पष्ट संकेत. हा काळ समतोल साधण्याचा आणि तुमचा स्वाभिमान साजरा करण्याचा एक उत्तम क्षण आहे. थोड्याच वेळात तुमचे लक्ष बाहेर जाते. बुध आणि शुक्र दोघेही मीन राशीत अनुक्रमे सहा आणि दहा तारखेला प्रवेश करतात, ज्यामुळे तुम्हाला एक्सप्लोर करण्याची इच्छा निर्माण होते. अचानक तुम्हाला तुमच्या कम्फर्ट झोनच्या पलीकडे अनुभवांची इच्छा होते. हे वसंत ऋतूतील सुट्टीचे नियोजन, कोर्ससाठी साइन अप करणे किंवा फक्त नवीन कल्पनांनी प्रेरित होणे असे प्रगट होऊ शकते. महिन्याच्या मध्यात जगात पाऊल ठेवण्यासाठी सज्ज व्हा. टास्क मास्टर शनी तेरा फेब्रुवारी रोजी मेष राशीत प्रवेश करतो, ज्यामुळे करिअरच्या वाढीच्या आणि वाढीव जबाबदारीच्या दोन वर्षाच्या टप्प्याची सुरुवात होते. ही एक मोठी वैश्विक गोष्ट आहे. जवळजवळ तीस वर्षांपूर्वी शनी तुमच्या चार्टच्या या शिखरावर पोहोचला होता. आता तुमची लढाई करण्याची पाळी आहे. तुम्हाला कामात बदल जाणवू शकतो. कदाचित पदोन्नती जवळ आली असेल किंवा तुम्ही अधिक महत्त्वाकांक्षी मार्गांचा अवलंब करण्याचा निर्णय घेतला असेल. शनीच्या गंभीर भावनांनी घाबरू नका. यशासाठी तुमच्या वैयक्तिक प्रशिक्षक म्हणून याचा विचार करा. खरं तर फक्त एक आठवड्यानंतर वीस तारखेला शनी मेष राशीतील स्वप्नाळू नेपच्यूनला भेटतो. तुमच्या व्यावसायिक जीवनात दृष्टी आणि वास्तव यांचे मिश्रण करतो. तुमच्या स्वप्नांना व्यावहारिक योजनेत रूपांतरित करण्यासाठी या दुर्मिळ ऊर्जेचा वापर करा. तारे तुम्हाला काल्पनिक करिअरच्या हालचालीला वास्तविकतेत रूपांतरित करण्यासाठी आव्हान देत आहेत. तीव्रतेत भर घालत सतरा फेब्रुवारी रोजी कुंभ राशीतील सूर्यग्रहण तुमच्या सामायिक, आर्थिक आणि खोल जवळीकतेच्या क्षेत्राला विद्युतीकरण करते. हे ग्रहण गुंतवणूक, कर्ज किंवा जोडीदाराच्या उत्पन्नाशी संबंधित एक धाडसी नवीन सुरुवात आणू शकते. तुम्ही कर्ज एकत्रित करण्याचा, एखाद्यासोबत संसाधने विलीन करण्याचा किंवा एखाद्या खोल वैयक्तिक परिवर्तनाचा, जसे की थेरपी किंवा आध्यात्मिक साधना प्रारंभ करण्याचा निर्णय घेऊ शकता, ज्यामुळे तुम्ही स्वतःला कसे सामायिक करता ते बदलते. विश्वास आणि असुरक्षितता स्वीकारण्यासाठी ही एक शक्तिशाली ऊर्जा आहे आणि ती अचानक येऊ शकते. महिना संपत आला की स्वतःला गती द्या आणि कोणत्याही भव्य योजनांची तपशीलवार तपासणी करा. सव्वीस फेब्रुवारी रोजी बुध मीन राशीत मागे जाईल, ज्यामुळे मार्चच्या मध्यापर्यंत प्रवास, कायदेशीर बाबी किंवा शैक्षणिक कामांवर थोडा ब्रेक लागेल. जर तुम्ही महिन्याच्या शेवटी सहल नियोजित केली असेल तर विलंबासाठी अतिरिक्त जागा सोडा. महत्त्वाच्या फायलींचा बॅकअप घ्या आणि आरक्षणे निश्चित करा. बुधाचे दुष्कर्म सुरू आहे. या शेवटच्या काही दिवसात काहीतरी नवीन सुरू करण्याऐवजी वर्षाच्या सुरुवातीपासून तुम्ही जे काही शिकलात त्यावर चिंतन करण्यासाठी वेळ वापरा. तुम्ही फेब्रुवारीचा शेवट अधिक शहाणपणाने आणि अधिक केंद्रितपणे करत आहात. दोन हजार सव्वीस हे वर्ष तुम्हाला तुमची क्षितिजे विस्तृत करण्यासाठी आणि तुमची ध्येये दृढ करण्यासाठी प्रवृत्त करत आहेत याची स्पष्ट जाणीव करून देत आहेत. कल्पनाशक्ती आणि व्यावहारिकतेचे संतुलन आता तुमच्या जीवनात रुजत आहे. हा महिना तुमच्यासाठी संक्रमणाचा काळ म्हणून उलगडत आहे.
जो दबावापासून सुरू होतो आणि हळूहळू संतुलनाकडे वाटचाल करतो. कामाचा ताण, आरोग्य संवेदनशीलता आणि वाढत्या जबाबदाऱ्यांमुळे सुरुवातीचे आठवडे कठीण वाटू शकतात. त्यासाठी संयम, शिस्त आणि काळजीपूर्वक स्वव्यवस्थापन आवश्यक असते. आर्थिकदृष्ट्या सुरुवातीला खर्च जड वाटू शकतात, म्हणून नियंत्रित खर्च आणि दीर्घकालीन नियोजन महत्त्वाचे बनते. या टप्प्यात भावनिक बाबी आणि कौटुंबिक गतिशीलता देखील अस्थिर वाटू शकते, ज्यामुळे शांत संवाद आणि समजूतदारपणा आवश्यक आहे. महिना पुढे जात असताना परिस्थिती कमी होऊ लागते. दुसऱ्या सहामाहीत करिअरची दिशा, आर्थिक स्थिरता, नातेसंबंध आणि अंतर्गत आत्मविश्वासात लक्षणीय सुधारणा होते. सातत्याने भावनिक परिपक्वता राखून कर्क राशीचे लोक महिन्याच्या अखेरीस सुरुवातीच्या आव्हानांना अर्थपूर्ण प्रगती आणि दीर्घकालीन स्थिरतेत बदलू शकतात. एकंदरीतच कर्क राशी या महिन्यात गुरु तुमच्या राशीत गुरु असल्याने तुम्हाला नेहमीपेक्षा जास्त आत्मविश्वास वाटेल. तुमच्या आत्म्याशी जुळणाऱ्या गोष्टींना तुम्ही नाही म्हणायला शिकत आहात. हा सोलमेटचा काळ आहे. जर तुम्ही अविवाहित असाल तर आध्यात्मिक किंवा सर्जनशील वाढीच्या ठिकाणी प्रेम शोधा. विद्यमान बंध अधिक खोल आणि अधिक अंतर्ज्ञानी वाढतील. व्यावसायिक निर्णय घेताना तुमच्या अंतर्मनाचे पालन करा. आर्थिकदृष्ट्या कुटुंबाशी संबंधित गुंतवणूक किंवा घराचे अपग्रेड अनुकूल आहेत. तुमच्या पचनक्रियेच्या आरोग्यावर लक्ष केंद्रित करा. गरम घरी शिजवलेले जेवण तुम्हाला महिन्याच्या भावनिक चढउतारांमध्ये स्थिर राहण्यास मदत करतील. एकंदरीतच हा महिना कर्क राशीसाठी शुभ असेल.